वहिनी, हे घ्या, हॅपी दिवाळी.
ताई, हॅपी दिवाळी.
दिवाळी आणि ती कशासाठी बरं?
आता मी इलेक्शन उभा राहिलोय ना, युवा नेते.
आणि मी भावी नगरसेवक.
भावी नगरसेवक? मग आम्ही काय रस्त्यावरचे भिकारी वाटलं का तुम्हाला? इतक्या वर्ष कुठं होते हो तुम्ही? एवढ्या वर्षी पण जगतच होतो की आम्ही, ते दिवाळी पण करत होतो. तेव्हा नाही आले कधी तुम्ही हे घेऊन?
तेव्हा इलेक्शन कुठं होती?
वय.
तुमच्यासारखे काय कामाचा पत्ता नाही आणि आज लगेच पिशव्या वाटायला.
आणि लक्षात ठेवायचं, आम्ही आता अडणी राहिलो नाही. म्हणजे तुम्ही इलेक्शन आल्यावर येणार, आम्हाला आमिष दाखवणार आणि ते झाल्यावर, रिझल्ट लागल्यावर तुम्ही गायब होणार. आम्हाला भोळसट समजणाऱ्या अशा युवा नेत्यांना ना आम्ही चांगला धडा शिकवणार. कारण काय आहे ना, नेता बनायला फक्त पांढरी कपडे आणि चांगला गॉगल घातला म्हणजेच नेता झाला असं नसते, तर त्याच पांढऱ्या कपड्यासारखा स्वच्छ काळीज असणारा माणूस बी लागतो.